राम राम मंडळी, आज बोहनोली मुंबई इथं भव्य दिव्य अशा binjodच्या bailgada शर्यतीच्या स्पर्धा संपन्न झाल्या आणि सकाळपासून एक से बडकर एक लढती झाल्या असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. सगळ्या bailgada शौकीनांना ज्या bailgada अ, शर्यतीची, ज्या binjodची सगळ्यात जास्त उत्कंठा होती ती लढत म्हणजे हिंद केसरी सर्जा विरुद्ध भुंगा ही लढत जबरदस्त लढत झाली आणि या लढतीमध्ये सर्जा गुलालाचा मानकरी झाला. पण याच लढतीमध्ये सर्जा दुखापतग्रस्तही झाला. अ, खरं तर ही वाईट बातमी आहे, पण अ, खरं तर आज मुंबईमध्ये खूप दिवसानंतर सर्जा गुलालात राहिला, त्याचा आनंद आहे, त्यामुळे मनापासून अभिनंदन सर्जाचं. जबरदस्त रनिंग होता सर्जाचं आणि त्याच्या जोडीला जो अ, नाशिकचा मन्या होता, जबरदस्त स्पीड होतं त्याचंही. आणि अ, खरं तर अ, सर्जा दुखापतग्रस्त झाला. आता मोक्यावर चांगल्या लढती असताना त्याच्या पायाला लागलेली जखम अ, किती मोठी आहे हे आपल्याला कळेल किंवा हलक्यात असेल तर चांगलीच, कारण आता चांगल्या चांगल्या लढती, चांगली चांगली मैदान आता अ, खातगुणचं असेल, अजून अ, पेडगावचं असेल, अशा चांगल्या चांगल्या लढती पुढे येणार आहेत. अ, त्यामुळं ही लढती अ, बघण्यासाठी आपल्याला सर्जा त्या मैदानात असायला पाहिजे असं वैयक्तिक मत आहे. जी लोकं म्हणत होती ना की अ, सर्जा आता जरा कमी पळ झालाय सर्जाचा वगैरे, त्यांच्यासाठी एक चांगलं उत्तर आज सर्जाने दिलं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. खरं तर घाटावरच्या स्पर्धेमध्ये भरपूर दिवसापासून सर्जा गुलालापासून वंचित राहतोय, म्हणजे एक दोन मैदानामध्ये गुलाल होता पण अ, एक नंबरचा मानकरी होत नव्हता. पण आज त्यानं एक सिद्ध करून दाखवलं, binjodमध्ये पुन्हा एकदा एक स्पीडच दाखवलं आणि नक्कीच घाटावर सुद्धा तो पुन्हा एकदा चमकणार यात काय वाद नाही. त्याच सर्जा प्रेमींसाठी एक सुंदर सुचलेली ओळी म्हणजे एक सर्जाला एक मॅच होईल अशी एक कविता, कवी सुरेश भट यांची एक सुंदर कविता होती. अ, ती प्रत्येक अ, सर्जा प्रेमीने खरं तर ऐकावी आणि मनापासून एक अ, सर्जासाठी एक शेअर करावी असं वाटतं की सर्जासाठी स्पेशली कविता की विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही, माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही, जळेल झोपडी ती आग अशी ज्वलंत नाही, रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही, येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो मी. सर्जा, येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो मी, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. स्पेशली फॉर सर्जा. कशी वाटली कविता? कारण कवी सुरेश भट यांची जबरदस्त कविता होती आणि आजच्या तारखेला ही सर्जाला एकदम फिट बसते, कारण सर्जा कधीच थांबत नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता तो पुन्हा एकदा फॉर्मात यायला लागलाय आणि ती जखम जर थोडक्यात निभावलेली असली तर नक्कीच पुढच्या मैदानामध्ये सर्जा शंभर आणि एक टक्के गुलालात राहील, यात काय वाद नाही. काय म्हणताय सर्जा प्रेमी, बरोबर ना? करा तर मग लाईक, शेअर आणि कमेंट.